PCOD बरा होऊ शकतो, कारण PCOD हा आजार नाहीच आहे, तो Lifestyle Disorder आहे. म्हणजे आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये थोडेसे चेंजेस केले तर तो नक्की बरा होऊ शकतो. चेंजेस म्हणजे नक्की करायचं काय, तर आपण व्यायाम केला पाहिजे. व्यायाम म्हणजे काय, तर आपलं मानवी शरीर हे हालचालींसाठी बनलेलं असतं. दिवसभर आपण एका ठिकाणी बसून राहिलो, आपलं शरीर हलवलंच नाही तर कसं चालेल? आपल्या शरीरातून घाम गेला पाहिजे, आपण हललं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण आपल्या आहारामध्ये काही बदल केले पाहिजेत. आहारामध्ये बदल करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर तेलकट, तुपकट, मसालेदार पदार्थ आपण कमी करायचे. जे हेल्दी पदार्थ असतील म्हणजे आपण चांगली फळं खाल्ली पाहिजे, ज्यूस प्यायलो पाहिजे, फळभाज्या, भाज्या, हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात केला पाहिजे. तिसरी गोष्ट, टेन्शन, ताण, तणाव काहीही घ्यायची गरज नाहीये, सगळं व्यवस्थित होणार आहे. टेन्शनमुळे अर्धे आजार वाढतात, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. चौथी गोष्ट, प्राणायाम आणि योगा. काही योगासनं आणि प्राणायाम असे आहेत की जे PCOD बरं करण्यासाठी मदत करू शकतात, त्याने PCOD बरा होतो. असे सगळे प्राणायाम आणि योगासनं मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून पाठवते, नक्की वाचा. पाचवी गोष्ट, जास्त काही कॉम्प्लिकेशन असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली मेडिसिन्स घेऊन सुद्धा आपण PCOD बरा करू शकतो. तर टेन्शन घ्यायचं काही कारणच नाहीये, तो फक्त Lifestyle Disorder आहे. आपण थोडीशी लाईफस्टाईल चेंज केली, थोडं आयुर्वेदाकडे वळलो, थोडं निसर्गाकडे वळलो, थोडं आपल्या शरीराकडे आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर PCOD फार मोठी समस्या नाहीये. ही लहानशी गोष्ट करून आपण PCOD बरा करू शकतो. जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की आपण आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे, थोडंसं लक्ष आपण आपल्याकडे देऊच शकतो ना. आपण कमवतो कशासाठी? अन्न खाण्यासाठी. मग ते अन्न आपण चांगलं खाल्लं पाहिजे की आपलं शरीर फिट राहील. त्यामुळे आतापासून तुम्ही सुद्धा स्वतःला प्रॉमिस करा की आपण PCOD बरा करणार आहोत आणि स्वतःकडे थोडंसं तरी लक्ष आपण देणार आहोत. देणार ना? मला कमेंटमध्ये हो असं लिहून नक्की पाठवा. ज्या तुमच्या सखींना PCOD असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. हे करायचंय, ते करायचंय, असं डाएट करायचंय, तसं खायचंय, एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आपण ह्या 5 सोप्या गोष्टी केल्या तर PCOD बरा होईल आणि आपण सुद्धा निवांत राहू. त्यांना माझा व्हिडिओ नक्की शेअर करा.